पण प्रगट करण्याची ताकद संतांमध्ये आहे. जे प्रगट करत असतात, जे देव दाखवतात त्यांना संत म्हणत असतात. देव ज्यांच्या अंकित आहे ते संत असतात. देवाचा हात ज्याच्या हातात आहे ही संतांची ताकद आहे. विश्वातला देव प्रगट करण्याची क्षमता संतांमध्ये आहे. म्हणून धन्य काळ संत भेटी पायी मिठी पडवितो. या विश्वामध्ये ईश्वराच्या पायावर स्वतंत्र जीवाला जाता येत नाही, पण संतांच्या साह्यातून जर आपण गेलो तर आपण निर्दोष मुक्त झाल्याशिवाय राहत नाही. एवढी ताकद संतांच्या हातामध्ये आहे, संतांच्या वाणीमध्ये आहे आणि संतांच्या सहवासामध्ये आहे. म्हणून संतांच्या संगतीत, माऊलीच्या संगतीत भिंत आली, भिंत देव झाली, रेडा आला, रेडा देव झाला. काय ताकद आहे संतांच्या शक्तीमध्ये. म्हणून खरोखर आज ही भूमी, सांगवी भूमी, सितोळेकरांची भूमी बघा. या भूमीला देव बनवण्याची ताकद आमच्या बालयोगी नंदकुमार महाराजांच्या तप सामर्थ्यामध्ये आहे. एक संत या ठिकाणी येतो आणि देवाची साधना करतो. देवाच्या साधनेतून देवाला प्रगट करण्याचं कार्य एका महापुरुषाने ईश्वराच्या सहवासाने केलेलं आहे. आणि खरोखर हा दत्त आश्रम आज देवाला सुद्धा या ठिकाणी यावं लागलं. देव सुद्धा आले का? बळी याचे अंकित आम्ही झालो बळीवंत. बालयोगी नंदकुमार महाराज बळीवंत, कारण देव बळी आहे, पण बळीवंत कोण आहे? जे धरतात ते बळीवंत असतात. कोणी बळीवंत होऊ शकत नाही. म्हणून बालयोगी महाराजांनी 36 वर्षाची साधना या ठिकाणी केली आणि या ठिकाणाला आज पंढरपुराचं स्वरूप आलं, अलंकापुराचं स्वरूप आलं. हे केवळ कशामुळे? तपाचे सामर्थ्य तपिनला चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे. खरं या ठिकाणची माती एवढी काही महान आहे, भाग्यवान आहे, पुण्यवान आहे. या ठिकाणची माती पवित्र होती म्हणून पवित्र कार्य या ठिकाणी काय तर सतत चालत आहे. म्हणून या ठिकाणी आज ज्यांच्या मुखकमलातून आपण अमृताचा वर्षाव श्रवण केलेला आहे. अमृत का प्यायचं? सेवली अमृत सरिता रोग दौडोनी पंडू सुटा. रोग कोणता? मरण हे रोग तुम्हा आम्हाला झालेला आहे आणि हा काढण्यासाठीच ज्ञानेश्वरीची ओवी आहे. म्हणून खरोखर ज्ञानेश्वरी सर्व विश्वामध्ये प्रचार व्हावा म्हणून आमच्या जोग महाराजांची इच्छा होती, मारुतीबुवांची इच्छा होती आणि खरोखर ज्ञानोबरांची इच्छा होती, म्हणून महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर महाराजांचा अवतार. आम्ही ज्ञानेश्वर महाराज पाहिले नाही, जोग महाराज पाहिले नाही, बालयोगी नंदकुमार महाराज पाहिले नाही, पण आमच्या कुरेकर बाबांना पाहिलं का तर बालयोगी महाराज नंदकुमारांचं दर्शन सुद्धा आम्हाला झाल्याचं पुण्य मिळेल आणि जोग महाराजांचं दर्शन झाल्याचं पुण्य मिळेल. कारण सांगतात आम्हाला नामदेव गुरुजी नेहमी सांगायचे की मारुतीबुवा गुरव आणि जोग महाराज संस्थेमध्ये जेवढे विद्यार्थी आहेत संस्थेतल्या पहिले काय तर दरवाजावर फुलं वाहत होते का, तर हे माझं विश्वाला देव दाखवण्याचं हे मंदिर आहे आणि या मंदिरात एक एक देव तयार होणार आहे. देव घडवणारे आमचे कुरेकर बाबा, जोग महाराज, मारुती महाराज, आमचे जोग महाराज, मारुती बुवा गुरव ही मंडळी विश्वाला देव बनवण्यासाठी रात्रंदिवस याही वयात आमचे बाबा 6 वाजता पाठ घेतात. हे वय पाठ घेण्याचं नाहीये, तरी पण का सांगितलं की सर्वांमध्ये श्रेष्ठ विद्या आहे, विद्यादान ही महान दान आहे. या दानासारखं दान या जगात दुसरं कोणतंच नाही. म्हणून रात्रंदिवस जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था हे सर्व देव आहेत. बघा, हे जी मंडळी आहेत ना, जोग महाराज यांच्यामध्ये देव पाहत होते, आमचे मामासाहेब यांच्यामध्ये देव पाहत होते का, हीच मूर्ती सर्व जगाला देव दाखवण्याचं कार्य पुढे करेल. आणि म्हणून खरोखर जोग महाराजांची वारकरी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून आम्हाला असं दरवर्षी असं वाटते, बाबा आले का की हा जोग महाराजांचा सप्ताह सांगवीमध्ये पार पडला का काय, अशी भास होते बघा. आणि खरोखर आहेच. म्हणून 27 वर्षापासून बाबांचं खंडन या ठिकाणी नाही. काय सांगावं, बाबासारख्या महापुरुषांचं पाऊल जरी या ठिकाणी लागलं, तुका म्हणे निवेतनू रजकनू लागता, एवढी ताकद या शक्तीमध्ये आहे. म्हणून बाबासारखे महान शक्ती या ठिकाणी अयोध्येमध्ये बाबा या ठिकाणी म्हणत होते. बाबांनी सांगितलं की आमच्या भाऊची किती एकनिष्ठता आहे. एकनिष्ठता कशी असावी, एक दृष्टांत मी शेवट लांबवत नाही, फक्त काय दृष्टांत सांगायचा की सांदीपान ऋषींच्या आश्रमामध्ये अनेक मोठे मोठे शिष्य होते. पण गुरुला विचारलं की आता गुरु तुमचं वय झालंय, तुमचा आश्रम कोण चालवल? पण संदीपान हा रोज सेवा करत होता, ताटी धुत होता, कपडे धुत होता गुरुचे. तो कधीच म्हणला नाही की मी आश्रम चालवीन म्हणून. पण बाकीचे जे विद्वान होते का ते म्हणू लागले, चार वेद माझे पाठ आहेत, मी आश्रम चालवीन, सर्वे म्हणू लागले. पण गुरु सांगू लागले, अरे तुम्ही प्रत्येक जो विद्वान आहे ना तो स्वतःचं नाव पुढे करतो आणि गुरुचं नाव झाकत असतो.
अशी काहीतरी ही आहे विद्ये म्हणजे विद्वानाची परंपरा आहे. पण म्हटले जो गुरुची सेवा करतो, एकनिष्ठ असतो, तो कधीच गुरुचं नाव पुढे चालवत असतो. म्हणून बाबांनी सांगितलं की भाऊ जरी अयोध्येत होते पण दिवाळीचं सर्व लक्ष भाऊचं आश्रमात होतं. घार हिंडे आकाशी चित्त तिचे पिल्लापाशी. अशा पद्धतीनं मला सांगायचं, सांदीपान ऋषी म्हणू लागले की बाबा कोणी सर्व म्हणू लागले गुरुजी तुमचा आश्रम कोण चालवेल? म्हणले माझा संदीपान चालवेल. म्हणले त्याला काहीच येत नाही, तो चालवल कसा? म्हणले तुम्हाला माहीत नाही, त्याच्या कुंडलीतलं मला माहिती आहे. त्याच्या हातून भगवान श्रीकृष्ण परमात्मा शिष्य होणार आहे, त्याला काहीच कमी पडणार नाही. देव ज्याचा शिष्य होईल त्याला काय कमी पडणार आहे. म्हणून बाबांनी सांगितलं की खरोखर तुकाराम भाऊ सोलापूरच्या मंदिरामध्ये बाबांना भेटले. बाबांना भेटल्यानंतर भाऊच्या शियेचा हे चालू होता, अभ्यास होता. विचारलं तू काय करणार आहेस? सांगितलं बाबा मी शिये करतो. पण म्हटले अरे एखाद्या साधूची, म्हणले काय हरकत नाही. भाऊ परत घरी गेलेच नाही, बाबाच्या संघ आले. आणि लक्षात ठेवा, संतांच्या सहवासामुळं आज त्यांच्या माध्यमातून एक एक माणूस या ठिकाणी, शितोळे सरकार तर बरं पहिलेच आमचं आश्रयस्थान आहे, आधारस्थान आहे, कारण त्यांनीच ही या भूमीवर बाबांना बसण्यासाठी काय तर या ठिकाणी जागा दिली. लक्षात ठेवा, तुम्ही जागा नाही दिली, तुम्ही हे सर्वात मोठं भक्तीचं कार्य तुम्ही केलेलं आहे. त्याचप्रमाणे एक एक महान महान मोठे, समजा आता एवढे लोक आहेत, इथंच नाही कुंभमेळ्यात सुद्धा ज्यांच्या हातून अन्नदान होते, कुंभमेळ्यामध्ये ज्यांचं अन्नक्षेत्र चालतंय, पंढरपूरमध्ये अन्नक्षेत्र चालते, दिसत नाही अशा व्यक्ती आहेत, दिसत नाही पण सर्व कार्य केल्याशिवाय राहत नाही. आमचे आप्पा आष्टेकर असतील, आमचे बापू गरकळ असतील, शितोळे सरकारचा तर बरं खूप मोठा या ठिकाणी सिंहाचा वाटा आहे. मी जास्त बोलू शकत नाही, तुमच्या सर्वांच्या चरणावर नतमस्तक होतो. या ठिकाणी आपले हरिद्वारहून, गंगोत्रीहून सर्व चहूकडे भारतातील मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. खरोखर हे काय आहे तर आमच्या बालयोगी नंदकुमार महाराजांचं लवचिंबक आहे, सर्वांना खेचून आणतात. आणि विशेष म्हणजे आपल्या महाराष्ट्रासाठी वारकरी विद्यापीठ काय तर त्या ठिकाणी बाबांची इच्छा होती आणि बाबांच्या इच्छेनं ती इच्छा बाबांनी पूर्ण केली. त्याच्यासाठी सर्वात मोठे प्रयत्न करणारे आमचे चौगुले साहेब आहेत, नामदेव महाराज आहेत, आमचे शंकर महाराज आहेत, सर्व विद्यार्थ्याच्या मिळून आणि तुमच्या सर्वांच्या हाताने सहकार्य झालं आणि थोडंफार काम राहिलंय. झोळीत थोडं थोडं टाकावंच लागते, कारण धर्माचा हात हा कमी पडता कामा नये. धर्माचा हात कमी पडला की धर्म कमी झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून थोडंसं कार्य राहिलेलं आहे, तिथल्यासाठी सुद्धा जेव्हा जेव्हा आमचे हे मंडळी येतील तेव्हा तेव्हा तुमचा धर्माचा हात दानाचा हात ऋषिकेश पर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. बाबांच्या चरणावर नतमस्तक होतो. तुकाराम भाऊ सारखे महान भगवत भक्त बाबांना मिळाले आणि खरोखर बाबांची कीर्ती आज संपूर्ण जगभर पसरवण्याचं कार्य बाबांच्या हातून झालं. म्हणून तुकाराम तुकाराम नाम घेता कापे येम धन्य तुकोबा समर्थ जेने केला हा पुरुषार्थ. या ठिकाणी आमचे ज्ञानेश्वरी पाठ असणारे माऊली आहेत, आमचे कुऱ्हाडे माऊली आहेत, अनेक सर्व विद्यार्थी. आम्ही सर्वांमध्ये ज्ञानेश्वर महाराजांचं दर्शन आमचे जोग महाराज करत होते. संस्थेमध्ये ज्ञानेश्वर महाराज दिसतात ही त्यांची कल्पना आहे आणि तीच कल्पना आजपर्यंत चालू आहे. म्हणून खरोखर सर्वांच्या चरणावर नतमस्तक होतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी रामकृष्ण. या ठिकाणी आमचे विशेष म्हणजे की लोकेशानंदजी आपल्या.